आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापुरात विक्रीला आल्या सरपंच, उपसरपंच, खासदार आणि आमदार कडबा कटिंग मशीन्स. सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात सरपंच, उपसरपंच, खासदार आणि आमदार नावाच्या कडबा कटिंग मशीन्स सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. पशुपालकांसाठी अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या कडबा कटिंग मशीनला अशी आकर्षक नावं दिल्यानं सोलापुरातील कृषी प्रदर्शनात हा चर्चेचा विषय बनलाय. सांगली जिल्ह्यातील भाळवणीच्या नजराणा प्रोडक्शनकडून या कडबा कटिंग मशीन्स कृषी प्रदर्शनात विक्रीसाठी आणल्यात. यामध्ये खासदार कडबा कटिंग मशीनची किंमत 55,000 रुपये असून ती ताशी 2 टन कडबा कट करते. आमदार मशीनची किंमत 35,000 रुपये असून ती ताशी 1 टन कडबा कट करते. सरपंच मशीन ही 29,500 रुपये असून ती ताशी अर्धा टन कडबा कट करते. तर ज्या शेतकऱ्यांकडे 10 जनावरं आहेत त्यांच्यासाठी उपसरपंच ही मशीन बनवण्यात आली असून त्याची किंमत 27,500 रुपये एवढी आहे. सध्या जवळपास 60 पशुपालकांनी या मशीन्स खरेदी केल्या असून त्यांना पाहण्यासाठी पशुपालक मोठ्या संख्येनं गर्दी करत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
ही जी मशीन बनवलेली आहे ही मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये मशीन बनवलेलं आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांचं गाव जी भाळवणी आहे त्या गावामध्ये मशीन बनवलेलं आहे. ही उपसरपंच मशीन आहे, ती 10 जनावरांसाठी मशीन बनवलेलं आहे. पूर्ण स्टील बॉडीमध्ये आहे, 3 HP मोटरमध्ये आहे. त्याची आजची किंमत लावलेली आहे 27,500. त्यानंतर आम्ही सरपंच मशीन बनवलेलं आहे, त्याला 3 रोलर वापरलेले आहे. 3 रोलर, 3 HP machine आहे. त्याची 10 ते 20 जनावरांसाठी मशीन चालते. त्यानंतर एक मोठं मॉडेल, त्याच्यापेक्षा मोठं मॉडेल आहे, जी रिव्हर्स फॉरवर्ड मशीन आहे, दांडक्यावर रिव्हर्स फॉरवर्ड होते. त्याला आम्ही आमदार नाव ठेवलेलं आहे आणि काम बी त्याचा आमदारच आहे. कामापेक्षा दमदार चीज बनवलेली आहे ती. त्यानंतर त्याच्या पुढे आपण एक खासदार बी बनवलेला आहे. खासदार जी मॉडेल आहे ती तासाला 2 टन वरण कटिंग करते. ज्याची 50 एक जनावर आहे त्यांच्या गोट्यासाठी ती मशीन योग्य आहे. ही मशीन आज आम्ही सोलापूर कृषी प्रदर्शनमध्ये इथं आलेलो आहे, सगळ्यांना डेमो देत आहे या मशीनचं. किमती प्रत्येक 2-2, 3-3 हजार मध्ये मशीनची डिझाईनवर, मॉडेलवर किमती चेंज होत असते त्याची. उपसरपंच आता ही 27,500 किंमत आहे. एक्झिबिशन मध्ये डिस्काउंट 1000 रुपये चालू आहे त्याला. आणि सरपंच किंमत आहे 29,500 किंमत आहे. आमदारची जी किंमत ठेवलेली आहे ती 35,000 रुपये आहे आणि खासदारची जी किंमत आहे ती 55,000 रुपये आहे.
शेतकरी येते का हे आमदार?
शेतकरी आज आमदार आज एक्झिबिशनचा दुसरा दिवस आहे आणि आमदार आमची 20 बुकिंग झालेलं आहे ते.
कुणाला घेते? हे
उपसरपंच वगैरे चालूच आहे, रनिंग मध्ये आहे तीच, ते रेसमध्ये चालूच आहे ती. आता नाही म्हटलं तर एक 60 एक मशीन बुकिंग झालेलं आहे ते आमची. खासदार भरपूर चालू आहे ती आणि त्याचा रिझल्ट बी चांगला आहे. तुम्हाला डेमो मध्ये थोडंसं एकच मिनिटात डेमो आमदारचा धावतो जरा.
किती उलाढाल होती तरी?
प्रदर्शनला म्हटले एक 50 एक मशीनचं होतं की 50. कसं आहे, आता मार्केटवर डिपेंड आहे. शेतकरी जर भाव मिळाला तर आम्हाला सोनं आहे.
टाकत होत असेल.
एक्झिबिशन मध्ये 100+ मशीन आपली बुकिंग होत असते. उलाढाल आता लावा की हिशोब तुम्ही.
नाव मशीनला हे आमदार.
काय इलेक्शनचा पिरियड चालू आहे, त्यामुळं आम्हाला हे सुचलेलं आहे आणि ह्याचा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळालेला आहे. चांगली नाव आहे, ते काम बी चांगलं आहे त्यांचं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.